नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनात भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिकचे पदाधिकारी सुधाकर बडगुजर यांचा मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबतचा डान्स करतानाचा फोटो सभागृहात दाखवत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याची चौकशीची मागणी केली. यावेळी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये मोठा गदारोळ झाल्याचं पाहायला मिळालंय. भाजपाचे नेते आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत केलेल्या आरोपानंतर सुधाकर बडगुजर यांना तातडीनं नाशिक पोलिसांनी चौकशीसाठी हजर राहण्याचं समन्स बजावलं. सुधाकर बडगुजर चौकशीसाठी नाशिक पोलीस ठाण्यात दाखलही झाले. मागील चार दिवसांपासून सुधाकर बडगुजर यांची एसीबी कडून झाडाझडती घेण्यात येत असून त्यांच्याकडून अनेक महत्त्वाची कागदपत्र जप्त करण्यात आली आहेत. परंतु या सर्व प्रकरणावरून चर्चेत आलेला चेहरा सलीम कुत्ता नेमका आहे तरी कोण, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोण आहे सलीम कुत्ता? सलीम कुत्ता याचं खरं नाव मोहम्मद सलीम मीर शेख. सलीम कुत्ता हा मूळचा उत्तर प्रदेशातील नजीबाबादचा रहिवाशी. वयाच्या एकोणविसाव्या वर्षी नोकरीच्या शोधात मुंबईत आला होता सलीम कुत्ता. एकोणीसशे नव्वद सालापर्यंत दाऊद गँगशी जोडला गेला सलीम कुत्ता. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव साली सोन्या चांदीची तस्करी करायचा सलीम कुत्ता. मात्र जे जे गोळीबारानंतर सलीम कुत्ता शार्प शूटर बनला. त्यानंतर पुढे दाऊद गँगमध्ये सलीम कुत्ता मुख्य शूटरही बनला. सलीम कुत्ता प्रामुख्यानं छोटा शकीलसाठीही काम करायचा. मुंबईत कारवाया करून युपीतील नजीबाबादमध्ये पळून जायचा सलीम कुत्ता. मुंबईतील एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट मालिकेनंतर तो फरारी झाला होता. सलीम कुत्ता याच्यावर एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटात वापरलेलं साहित्य पुरवल्याचा आरोप आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली युपीमध्येच त्याला पकडण्याचा प्रयत्न झाला. पुढे एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये उत्तर प्रदेशात त्याला अटक करण्यात आली. मोहम्मद सलीम मीर शेख उर्फ सलीम कुत्ता एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातला दोषी आहे. सलीम कुत्ता याला एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटात कोर्टानं दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी मोहम्मद डोसा याच्याशी सलीम कुत्ताची जवळीक आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मोहम्मद डोसा याच्याशी जवळीक ठेवून साहित्य पुरवल्याचा सलीम कुत्तावर आरोप आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये गुजरातमधून हा शस्त्रसाठा जमा करून हाच साठा मुंबईतील बॉम्बस्फोटासाठी वापरण्यात आला. सलीम कुत्ता प्रकरणावरून ठाकरे गटामध्ये आणि भाजपामध्ये वार पलटवार सुरू झालेत. आगामी काळात या प्रकरणात काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.